तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी परभणी खंडोबा शेळी म्हैस बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हैसीची काय किंमत आहे, आजचा काय बाजारभाव आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे त्यामुळे व्हिडिओला जास्त करून मित्रांनो शेअर करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आज दिनांक 14 ऑगस्ट 2025 वार मित्रांनो गुरुवार, हा आतोडी म्हैस बाजार आहे. या ठिकाणी खंडोबा म्हैस बाजार म्हणून खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. तालुका परभणी, जिल्हा परभणी आहे मित्रांनो. हा परभणी जिल्ह्याचा म्हैस बाजार आहे. खूप प्रसिद्ध बाजार आहे मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण बाजारापेक्षा सर्वात मोठा बाजार मित्रांनो या ठिकाणी गुरुवारचा म्हैस बाजार भरतो मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी आलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त व्यापाऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न, शेतकऱ्याच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सॉरी, या व्हिडिओमध्ये फक्त शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे, कोण्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या आहे, तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तुमची आहे का? काय सांगली दादा किंमत याची?
80 सांगितले.
हां, 80,000 रुपये किंमत सांगा.
80.
किती होता नाही दादा ही?
पहिला
पहिला रो वगैरे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 80,000 रुपये किंमत सांगायची तर जातो ते का मुरामध्ये येते का?
मुर्रा आहे.
तर मुरामध्ये येते मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
गेल्या वर्षी गेल्या हप्ते दिलेला आहे नंबर 9970809729.
नाही, हो, हे मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्या वितान वगैरे किती दिवस राहील दादा याची?
10 दिवस गेले.
10 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. काका तुमचे आहे का? तर काका गाव कोणतं आहे तुमचं?
परभणीच आहे.
परभणीचे आहे का? काय सांगली किंमत याची?
80,000.
80,000 रुपये किंमत सांगायला. किती वितान आहे ही? हां, दुसऱ्या वितान आहे मित्रांनो.
दुसऱ्या वेतान आहे.
पाहू शकता एकच नंबर आहे. किती महिने लागलेली आहे सध्या आता? किती दिवस झाले तिला? किती महिने लागलेली आहे?
7-8 महिने झाले असतील. 9-10, 9 तरी, 9 महिने तरी झाले असतील.
हां, 9 महिने झालेले आहेत मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, थोडी होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9689 0475.
9689. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला चांगला म्हशीची अडल्टची क्वालिटी पण दाखवतो. तर खाली पाहू शकता खूप खूप चिखल झालेला आहे, संपूर्ण पाय भरलेले आहेत मित्रांनो. तरी तुम्हाला म्हशीची क्वालिटी आणि अडल्टची क्वालिटी 100% सांगण्याचा प्रयत्न करतो. काका रामराम.
रामा.
तर काय सांगली किंमत याची?
तिची 75,000.
75,000 किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. गावरानमध्ये येते ना?
गावरान गाव.
गावरानमध्ये येते मित्रांनो. 75,000 ना? तर किती महिने लागलेली आहे काका येता ही?
ही आता येणारी 4 दिवसात.
4 दिवस घेईन. तुमचं एकदा नाव सांगा मला.
प्रसाद लोडीबा गिराम.
किंमत काय म्हणली?
तिची 75,000.
तर दूध काय दिले आधीच्या त्याला?
8 लिटर.
8 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो. एका टायमाचं का दोन टायमाचं?
दोन टायमाचं.
दोन टायमाचं. तुमचं गाव कोणतं आहे?
आसेगाव.
असे गाव या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा काका नंबर सांगा.
9657 1647 20.
हां हां मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काकाचा नंबर दिलेला आहे. गॅरंटीची म्हैस आहे.
काय सांगली किंमत तिची?
60,000.
60,000. शेतकरी आहे व्यापारी? या शेतकऱ्याची म्हैस आहे.
शेतकरी.
गाव कोणतं आहे तुमचं?
वस्ता.
कोसा. या ठिकाणी या शेतकऱ्याच्या म्हशी आलेले आहेत आपल्या परभणी म्हैस बाजारामध्ये. गावरान म्हशी आहेत ना दोन्ही पण?
गावरान गावरान.
तर पलीकडेची काय किंमत सांगली?
ते 60.
किती महिन्याच्या म्हणजे किती विताच्या आहेत या?
येतात दादा दुसरी नाही.
दुसऱ्या वितान दोन्ही पण. आता आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे दादा?
4-4.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे. तर दोन्ही पण गाभण आहेत आता?
दोन्ही दोन्ही.
दोन्ही पण. तुमचा फोन नंबर सांगा दादा.
9309879696.
तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि किती वितान आहे आणि किती दूध काय चालू आहे तिला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. अडलची पण क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये खूप कमेंट आलेले आहेत, तुम्ही अडलची क्वालिटी दाखवत नाहीत, तर संपूर्ण तुम्हाला म्हशीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमचे हो काका, कोणाची म्हैस आहे? तुमची आहे का? तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे, मुऱ्हा जातीमध्ये म्हैस आहे ती. क्वालिटी एकच नंबर आहे. किती वितान आहे? दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे? 4 लिटर दूध दिलेलं आहे एका टायमाला का? तर दोन टायमाला 8 लिटर दूध आहे. तुमचं गाव कोणतं आहे? लाख मेथा. या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे मित्रांनो आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. क्वालिटी एकच नंबर आहे. तर मित्रांनो, मागलचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि आपल्या मित्रांनो 25,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तर शेतकऱ्याची म्हैस आहे समोर पाहू शकता तुम्ही. किती किती वितान आहे आता म्हणली? दुसऱ्या वितान आता किती महिने लागलेली आहे?
पोळ्याच्या आत येते.
पोळ्याच्या आधी येईल मित्रांनो, अजून 10-12 दिवस घेईन. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
70 66 65 16 33.
हां, तर मित्रांनो 8 लिटर दूध दिलेलं आहे. कसं अड्ड्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो चिखल झालेला आहे, तर अडलची क्वालिटी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो थोडी. या ठिकाणी पाहू शकता खूप मोठ्या मापाची म्हैस आलेली आहे, जाफर जातीची म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. कोणाची म्हैस आहे हो? मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगली क्वालिटीची म्हैस आलेली आहे. तर दादा किती किती वितान आहे?
ही चौथी नाही.
चौथ्या वितान आहे. आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
टाइमला 10-10 लिटर दूध दिलं.
एका टायमाला का? मित्रांनो, एका टायमाला 10-10 लिटर दूध दिलेलं आहे. दोन टायमाचे 20 लिटर दूध प्लस झालेलं आहे. याचं क्वालिटी पाहू शकता, जाफरमध्ये म्हैस आहे ती मित्रांनो ही. तर दादा तुझा फोन नंबर सांग मला.
7709 24 32 37.
हां, किंमत काय म्हणली?
2.
2 लाख रुपये किंमत आहे. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
खांबेगाव.
खांबेगाव. या ठिकाणी शेतकऱ्याची म्हैस आहे. तर 20 लिटर दुधाची गॅरंटी आहे ना? तर नंबर दिलेला आहे तुम्हाला. अडल्टची क्वालिटी पाहू शकता. सोडता का थोडी?
सोडा ना त्याच्या.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही अडल्टची क्वालिटी. मग
चॅनल आहे वाटतं माझ्याकडं.
हो, तर मित्रांनो पाहू शकता अडल्टची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 20 लिटर दूध याचं प्लस झालेलं आहे. संपूर्ण मित्रांनो रात्रीपासून पाऊस चालू होता म्हणून मित्रांनो संपूर्ण चिखल झालेल्या बाजारामध्ये. तरी तुम्हाला मी म्हशीची किंमत आणि अडलची क्वालिटी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. एकच नंबर आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर शेतकऱ्याच्या म्हशीची किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. जाफरमध्ये येते ना?
हो, मुर्रा आहे जाफरमध्ये मिक्स.
मुरा मिक्स आहे मित्रांनो, क्रॉसिंग आहे मुरा आणि जाफरची.
हो हो हो.
क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर दादा काय सांगितलं किंमत तिची?
तिची 1,05,000 सांगितले.
1 लाख किती म्हणली किंमत?
5,000.
1,05,000 रुपये किंमत सांगायला. तर किती वितान आता ही?
हो. चौथ्या. ही चौथ्या नाही.
चौथ्या वितान आहे. आणि किंमत काय म्हणली?
1,05,000.
1,05,000 किंमत सांगितली. चौथ्या वितान वगैरे. आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे?
12 लिटर दिलेलं.
12 लिटर दिलेलं आहे का?
हो.
तर तुमचं गाव कोणतं आहे?
बासंबा, हिंगोली जिल्हा.
पासंबा, हिंगोली जिल्ह्यामध्ये, आपल्या हिंगोली जिल्ह्याचे आहेत मित्रांनो.
हो.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
7798 55 0672.
हां हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अडलची क्वालिटी दाखवतो तुम्हाला. 10 दिवस घेईन अजून. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते या ठिकाणी मित्रांनो खूप चांगली शेतकऱ्याची म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे. तर काय सांगली का काय किंमत त्याची?
ती 31.
तुमचं नाव सांगा.
दिलीप मापारी.
गाव कोणतं आहे?
कडती.
फोन नंबर सांगा.
8766485007.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
करून टाकू व्यवहारात कमी जास्त.
तर किती वितान आता ही?
तिसऱ्या.
आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे?
तिने 12.
मित्रांनो एका टायमाला का?
नाही, दोन.
दोन टायमाच्या मित्रांनो 12 लिटर दूध दिलेलं आहे. तर अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दुधाची गॅरंटी आहे ना?
हो.
त्या नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो चिखल झाल्यामुळे तुम्हाला होईल तेवढं अडलची क्वालिटी दाखवतो मी, दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो चिखल झाल्यामुळे का म्हैस कमी सोडून दाखवण्याचा प्रयत्न करीत नाही. फक्त तुम्हाला किंमत काय आहे आणि काय सांगली किंमत त्याची?
70.
70,000 किंमत सांगाल. गाव कोणते काका तुमचं?
शेनगाव.
शेनगाव का? तर 70,000 रुपये किंमत सांगाल. किती वितान आहे?
चौथ्या.
चौथ्या वितान. आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
4.5 लिटर.
4.5 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचं हदगाव तालुका मित्रांनो या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये हदगाव या तालुक्यामधून आलेले आहेत.
तालुक्यातून आलो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
8552 819250.
हां. तर काका खरेदी विक्री करण्यासाठी आलीत का?
हा, खरेदी विक्रीसाठी आलो.
तर मित्रांनो एक हदगाव या तालुक्यातून आलेले आहेत या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये. तर पाहू शकता तर या म्हशी मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. काय सांगेल बाबा किंमत त्याची? हां, 80,000 रुपये किंमत सांगाल. किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. म्हैस पाहू शकता तुम्ही. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तिसऱ्या वितान म्हैस आहे. आणि गाव कोणतं आहे तुमचं?
खांडेगाव. खांडेगाव.
हां, खांडेगाव आपल्या वसून बसलं.
खांडेगाव.
तर तुमचा फोन नंबर सांगा. मोबाईल आहे की लक्षात नाही मित्रांनो, नंबर माहीत नाही बाबाला. आपल्या खांडेगाव, आपल्या सत्याफळपाशी खांडेगाव गाव आहे, त्या गावचे काका बाबा आहेत मित्रांनो. नंबर दिलेला आहे, नंबर नाही मित्रांनो बाबाची.
मोबाईल आहे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हातगाव या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये. बोल, नाव काय तुमचं?
श्रीराम दत्तराव चव्हाण.
हां, तर कोणतं हातगावमध्ये कोणतं गाव आहे तुमचं?
हातगाव तालुका.
हातगाव तालुक्यामधून आले का?
हा, उंचाडे.
तर खरेदी व्यापारी आहे का शेतकरी? हा, शेतकरी आहात का?
शेतकरी हो.
तर म्हैस की आता खरेदी केली का?
हा, नाही, एक बघायला चालू.
बघायला आलीत का? बघा या ठिकाणी मित्रांनो बघायला आलेले आहेत शेतकऱ्याची म्हैस. बघा तुम्ही, चांगलं क्वालिटी तुम्हाला भेटून जाईल.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, तुमची आहे, तुमची आहे, काय सांगली किंमत याची? तुमची आहे का? 1 लाख रुपये का? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता 1 लाख रुपये किंमत सांगायला. तर तुमचं नाव सांगा.
चला काय
हां, गाव कोणतं आहे तुमचं?
ममदापूर, सोनपेठ, सोनपेठ.
हां, सोबत काय तुमचा फोन नंबर सांगा.
98 90 68 57 49.
हां, किंमत काय म्हणली याची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर आधीच्या वेळेला दूध का दिलेलं आहे ना? दूध का दिलेलं आहे?
10 लिटर.
10 लिटर दिलेलं आहे का मित्रांनो? 10 लिटर दूध दिलेलं आहे. याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एका टायमाला 5 लिटर आणि दोन टायमाला 10 लिटर दूध दिलेलं आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. तर नंबर दिलेला आहे काकाचा, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही तुमचीच आहे का? हिची काय म्हणली किंमत? 95,000 रुपये किंमत सांगेल. तर किती वितान आता ही?
तिसऱ्यांदा.
गाव कोणतं आहे?
ममदापूरच.
तर फोन नंबर सांगा तुमचा.
97 67 56 84 42.
हां हां, किंवा थोडी कमी जास्त होईल ना? तर आधीच्या इथं काय दूध दिलेलं आहे म्हणली? 8 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. संपूर्ण बाजारामध्ये चिखल झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला काय अडलची क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न तरी पण करतो. पाहू शकता खाली खूप खूप चिखल झालेला आहे. तर मित्रांनो कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजच तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तुमचे का काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
160.
1,60,000 का? 1,60,000 किंमत सांगेल. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, जाफरमध्ये येते. तर तुझा फोन नंबर सांग दादा.
76 66 19 02 44.
हां, 76 66 19 02. आधीच्या विताला काय दूध दिलेलं आहे?
हां, ना आत्ताच आणली.
आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे? आताच आणली का?
हां, पहिल्यांदा आहे.
पहिले वितान आहे का? तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. 1,20,000 किंमत सांगायला. तर जाफरमध्ये म्हैस वगैरे ती किती वितान आहे मित्रांनो?
पहिला.
पहिला वितान वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. 1,20,000 किंमत सांगेल. तर अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. 1,20,000 किंमत सांगेल. तर पहिल्या वितान वगैरे आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा मला.
84 59 29 81 26.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिल्या वितान वगैरे आहे. वगैरेची क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो. किती महिने लागलेली आहे? किती महिन्याची लागलेली आहे?
नाही, याला झाले.
या झाली का? 10-12 दिवस घेईन का? 5 दिवस घेईन मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची क्वालिटी पण तुम्हाला दाखवलेली आहे मित्रांनो.
नंबर एक आहे, दाखवतो तुम्हाला, दाखव.
सोडून बघा मित्रांनो, सोडलेली आहे मग चिखल झाल्या म्हणून जसं काय मी शेतकऱ्या म्हणत नाही मग सोडून दाखवा म्हणून. क्वालिटी पाहू शकता अडलची. पहिले इथून वगैरे 1,20,000 किंमत आहे. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. जाफरमध्ये वगैरे ती पहिल्या वितान वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
नाही, व्यापारी.
व्यापारी आहेत मित्रांनो, व्यापारीची म्हैस आहे ही.
तुमची आहे का? का काय सांगली किंमत तिची?
1,20,000.
1,20,000 किंमत सांगायली. मुऱ्यामध्ये येते का?
आता ही गुजरमध्ये.
गुजरमध्ये येते का?
हो.
तर आधीच्या त्याला दूध का दिलेलं आहे ना?
5-5 लिटर.
5-5 लिटर दूध दिलेलं आहे. आधीच्या खाली काय खाली आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आता आले आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
चिंचोल निळोबा, तालुका औंढा नागनाथ.
औंढा. मित्रांनो आपल्या इकडचेच आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा मला. हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
8459880088. हो, होईल होईल.
तर मित्रांनो किती म्हणले दूध?
1 लाख हे 4.5 4.5 आता चालू आहे.
4.5.
4 दिवस आले येऊन.
4 दूध झाले मित्रांनो, 4.5 लिटर दूध चालू आहे हिला. तर किंमत किती म्हणली?
1,20,000.
1,20,000 किंमत सांगेल. तर अडलची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. होय, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. 4.5 लिटर दूध चालू आहे. चार दूध झाली फक्त हिला येऊन मित्रांनो. तर नंबर पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
459880088.
तर मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. का किंमत कमी जास्त होईल ना? तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी आज परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेतकऱ्याची खूप मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आलेली आहे. तर या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तसं पाठीमागे पाहू शकता अडलची क्वालिटी एकाच नंबर अडलची क्वालिटी आहे मित्रांनो. तर टॉप क्वालिटीच्या शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला सोडून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो या बाजारामध्ये खूप सकाळपासून मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे. तर चिखल झालेला आहे. तर तुम्ही समोर पाहू शकता जाफर जातीची म्हैस आहे, क्वालिटी एकच नंबर आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. समोर घ्या थोडी. तर मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. या म्हशीची किंमत काय आहे तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर दादा तुमचं नाव सांगा, गाव कोणतं आहे?
अमोल. पेडगाव.
रेडगाव का?
पेडगाव.
पेडगाव या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर किंमत काय ठेवली याची?
170.
1,70,000 किंमत ठेवली मित्रांनो. आणि कमी जास्त होईल ना? तर आधीचे वितार दूध का दिलेलं आहे?
15 लिटर.
15 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. एका टायमाचं का? दोन टायमाचं मित्रांनो 15 लिटर दूध दिलेलं आहे. आणि तुमचा
170.
किती वितान आहे दादा ही? किती वितान आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या वितान आहे वगैरे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9883 905529.
हां, तर मित्रांनो या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, या शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत आता कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. 15 लिटर दूध दिलेलं आहे दोन टायमाचा. कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला टॉप क्वालिटीच्या म्हशी मी सोडून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे बाजारामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी मी या दावणीला आलेल्या आहे भैयाच्या. क्वालिटी पाहू शकता का, गावरान म्हैस आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. हां, या ना इकडं मित्रांनो, गावरान म्हैस आहे. नाव काय म्हणलं तू?
काय म्हणला नाव?
शौकत शौकत.
सौगत.
हा,
मित्र यांच्या दावणी आलेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. थांबू इथं. तर दादा, नाव सांगतो आता.
माझं नाव आहे शौकत.
काय म्हणली किंमत याची?
किंमत 75,000.
75,000 किंमत सांगली. तुझा फोन नंबर सांग.
7499 687456.
हां. किती वितान आहे?
हे तिसऱ्या नाही.
मित्रांनो, तिसऱ्या वितान वगैरे आहे. दूध का दिलेलं आहे तिच्या विताला?
हा, दूध 3-3 लिटर, जास्त नाही.
दूध का दिलेलं आहे? 3-3 लिटर. हिच्या खाली सध्या काय आता?
तिच्या बघा.
वगैरे मित्रांनो, याच्या खाली 3-3 लिटर दूध चालू होईल ना आता. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तिसऱ्या वितान वगैरे आहे. याच्या खाली वगैरे मित्रांनो, 3-3 लिटर दूध चालू आहे. किंमत काय म्हणलं?
75 फक्त हो.
फक्त मित्रांनो 75,000 किंमत सांगेल. तर अडल्टची क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. फोन नंबर सांग पुन्हा तू एकदा.
7499 687456.
हां. मित्रांनो, ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि ही पण घ्या ना.
हिची काय म्हणली किंमत?
ही तर कोपऱ्याच्या भावामध्ये आहे. 60,000 मध्ये फक्त.
60,000मध्ये किंमत सांगेल मित्रांनो.
आणि 2.5-2.5 लिटर दूध दिला.
2.5-2.5 लिटर दूध चालू आहे. आणि किती वितान आहे?
हे तिसऱ्यामध्येच आहे.
तिसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. तर कोण्या जातीमध्ये ती? गावरामध्ये येते का?
गावरानमध्ये, गावरान.
गावरामध्ये. तिच्या खाली काय आता?
हल्या हिच्या हल्या.
खाली खाली मित्रांनो, तुमचे फोन नंबर सांग पुन्हा.
7499 687456.
हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा, काय हरकत नाही. इकडं पण आहे काय? ही एक आहे.
ही एक मित्रांनो, हिची काय म्हणली किंमत?
हिचे 60,000 हो.
मित्रांनो, गावरान म्हैस कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही या भैयापाशी कॉन्टॅक्ट करू शकता.
कमी दामाचे अजून.
या किंमत पण कमी असते मित्रांनो. काय म्हणली याची किंमत?
हिची किंमत 60,000 रुपये.
60,000 रुपये किंमत.
हिला 3 लिटर दूध आहे.
3 लिटर दूध आहे.
हा, हल्या हिच्या खाली.
आणि याच्या खाली काय? खाली आहे का?
हा, हे तर दुसऱ्यांचं आहे हो.
तर किती वितान आहे ही? दुसऱ्या वितान वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा नंबर सांगतो एकदा.
7499 687456.
हां. तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नंतर असेच म्हशी येतात आपल्यापाशी.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे. अडल्टची क्वालिटी पाहू शकता तुम्ही पाठीमागून. थांबा थांबा. अडल्टची क्वालिटी पाहू शकता. गावरानमध्ये येते ना?
गावरान गावरान.
गावरान मित्रांनो, प्युअर गावरान आहे. तर काय सांगली याची किंमत काय ठेवली?
80,000 रुपये सांगितले.
80,000 रुपये किंमत ठेवली मित्रांनो याची. कमी जास्त होईल ना?
होईल ना थोडीफार.
गाव कोणतं तुमचं?
राहटी दुटका.
हां, किंमत काय म्हणली?
80,000 रुपये.
80,000 किंमत सांगाल, कमी जास्त होईल ना? तर किती वितान आहे?
होईल थोडीफार. ते तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आधीच्या विताला दूध काय दिले दादा?
आधीच्या त्याला चार चार.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे. गाव कोणतं म्हणली तुमचं?
दुटका.
दुटका या गावची शेतकऱ्याची म्हैस आहे. 80,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. कमी जास्त होईल ना?
होईल थोडीफार.
अडल्टची क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. पाहू शकता तुम्ही. तुमच्या आता फोन नंबर सांगा.
9325 284083.
हां. तर किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तिसऱ्या मित्रांनो वगैरे आहे. मित्रांनो, या ठिकाणी पण शेतकऱ्याची म्हैस आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. याच्या खाली हाली आहे. तर वगैरे आहे का?
वगार आहे वगार.
वगैरे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. अडल्टची क्वालिटी पाहू शकता. तर बाबा, काय काय म्हणली किंमत किती काय ठेवली?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत ठेवली मित्रांनो याची. कमी जास्त होईल ना?
होईल ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
दुटका.
तुमच्या गावची आहे का?
हा.
हा, एकच गावचे.
एकाच गावची मित्रांनो म्हैस आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना.
तर किती विताना म्हणली?
दुसऱ्या तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे. आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे?
जाफर आहे.
जाफरमध्ये येते मित्रांनो म्हैस, माहीत आहे.
6-6 लिटर दूध.
6-6 लिटर दूध चालू आहे हिला. 12 दोन टायमाचं मित्रांनो 12 लिटर दूध आहे. फोन नंबर सांगता का तुमचा?
हो.
सांगा फोन नंबर.
95 52 68 61 17.
हां. तर मित्रांनो किंमत मी विचारलेली आहे, नंबर दिलेला आहे. त्यांना कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अडल्ट क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या म्हशी या ठिकाणी असतात. तर संपूर्ण तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. थोडे राहिलेले आहेत मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशी, ते दाखवतो आणि लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला कसा बाजारभाव असतो शेतकऱ्याच्या म्हशीचा तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता जाफर जातीची म्हैस आहे. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. पाठीमागे अडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, अडलची क्वालिटी पाहू शकता.
दुसऱ्या तिसऱ्या असेल आपण हे केले रे.
बाबा काय किंमत ठेवली याची?
तिथे 1,70,000.
1,70,000 रुपये. गाव कोणतं आहे तुमचं?
निळा.
निळा का? तर किती वितान आहे?
हे दुसऱ्या असन, तिसऱ्या असन.
दुसऱ्या वितान, दुसऱ्या का तिसऱ्या वितान आहे का? तिसऱ्या वितान आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगता का?
सांगतो ना.
सांगा फोन नंबर.
91 72 14
91 72 14 69 17. तर आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे बाबा ना? क्वालिटी नेलेली आहे का? तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, जाफरमध्ये येते. अड्ड्याची क्वालिटी पाहू शकता पाठीमागून शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबाची म्हैस आहे, इकडे घेऊन या. शेतकरी आहे ना, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. आडलची पण क्वालिटी एकच नंबर आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे. नंबर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करू शकता. आणि मित्रांनो आपले 27,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तर असा सपोर्ट करीत राहा, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे म्हैस बाजारचे. तुमचे उठवा गेला. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारमध्ये आलेला आहे. तर समोर तुम्ही पाहता ही शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अडलची पण क्वालिटी एकच नंबर आहे. जाफरमध्ये मित्रांनो म्हैस येते का? किती वितान आहे?
तिसरी आहे.
तिसऱ्या वितान आहे. आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे ना?
तिनं 16 लिटर.
16 लिटर मित्रांनो प्लस आहे हिचं. दोन टायमाला 16 लिटर दूध चालू आहे. ते तिसऱ्या वितान वगैरे आहे. तर किती म्हैस लागलेली आता?
तोलावर आलेले.
हां, आलेली आहे मित्रांनो, जवळ थोडे दिवस राहिलेले आहेत.
तोलावर आलेले.
तर तुमचं नाव सांगा.
सचिन डुबे.
काय म्हणली किंमत तिची?
तिचे 180.
1,80,000 किंमत सांगा, थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
963783.
हां,
98 60 2 2 5.
तर हां, तर दूध का दिलेले म्हणली?
963783 6825. 16 लिटर काढायला दोन टाइम.
तर तिसरे वेतन वगैरे मित्रांनो 16 लिटर दूध तिचं काढलेलं आहे. गॅरंटी आहे दुधाची.
हो.
तर तुमचा फोन नंबर दिलेला आहे मित्रांनो, तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. हात घाला गोयात. तर पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे.
वडा एकदा एकदा वडा.
नंबर दिलेला आहे, पुन्हा एकदा नंबर सांगा तुमचा.
9637 83 68 25.
हां, तर सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो परभणीचा खंडोबा म्हैस बाजार कसा वाटला शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकऱ्याच्या म्हशीचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर या पराच्या पण खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत, त्यांचा पण व्हिडिओ बनवतो. तर या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी कशा क्वालिटीमध्ये आलेल्या आहेत, कसा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो सकाळपासून रात्रीपासून पाऊस चालू आहे या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये. तर संपूर्ण मित्रांनो माझे कपडे भिजलेले आहेत, तरी तुम्हाला मी व्हिडिओ बनवण्यासाठी या बाजारामध्ये आलेला आहे. तरी मित्रांनो शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओला असं करून शेअर करा आणि व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा आणि कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले म्हैस बाजाराचे व्हिडिओ आपले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.